घरातली रोजची कामं तर आपल्याला असतातच, पण त्या कामांमधून थोडाफार वेळ काढून स्वतःला वेळ देणं ना तितकंच महत्त्वाचं आहे. तर आज मला केसांना लावायची होती मेहंदी, तर त्यासाठी म्हटलं चला थोडा वेळ आपण काढूया आणि मेहंदी लावल्यानंतर पुढची कामं करूया. कारण वाढत्या वयानुसार ना आपल्याला स्किन केअरची, हेअर केअरची खूप अशी गरज पडते. आपल्या हेल्थकडे लक्ष देण्याची देखील आपल्याला भरपूरशी गरज पडत असते, पण आपण त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत असतो आणि आपले प्रॉब्लेम्स हे वाढतच जातात. त्यामुळे स्वतःसाठी वेळ देणं खूप महत्त्वाचं आहे. तर हाय, हॅलो, नमस्कार, मी तेजश्री स्वागत करते तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कसे आहेत सगळे? अपेक्षा करते सगळेजण मजेत असतील आणि आनंदात असतील. तर आजचा ब्लॉग ना मी केसांना मेहंदी लावण्यापासून सुरू केलेला आहे. दिवसभरचं जे काही काम आहे ना ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. क्वार्टर लाईफ कशी असते आमची ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. इथं कोणाचं म्हणजे रोकटोक नसते, अगदी मनमर्जीने कामं करायची असतात, एवढं काही टेन्शन नसतं क्वार्टर लाईफमध्ये. पण जेव्हा आपण गावाकडे असतो ना, प्रत्येक वेळेसाठी आपल्याला म्हणजे विचार करावा लागतो, इथं तसं नसतं. तर तेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे बघा, सकाळी सकाळी जी काही माझी इतर कामं होती, झाडू वगैरे ते सगळं झालेलं आहे. आणि आता मी ना थोडा वेळ काढून केसांना पहिले मेहंदी लावून घेणार आणि मेहंदी लावल्यानंतर मग पुढची कामं करणार आहे. कारण मेहंदी लावल्यानंतर आपण झोपू शकत नाही, आराम करू शकत नाही, तर आपण तेव्हा काही ना काही काम करू शकतो. त्यामुळे मग मी पहिले मेहंदी लावून घेते. कपडे वगैरे आज मला हाताने धुवायचे आहेत, त्यामुळे मग मी पहिले मेहंदी लावून घेणार आणि मग पुढचे कामांना सुरू करणार आहे. तर हे बघा, इथं ना मी केस व्यवस्थित असे विंचरून घेतलेले आहेत. पहिल्या दिवशी मी शॅम्पूने धुवून घेतलेले होते, आज काही धुतले नाही, कारण इकडे थोडी थंडी जास्त आहे ना, रोज रोज केस धुणं होत नाही. त्यामुळे मग मी आता पहिले केसांना मेहंदी लावून घेते आणि मग नंतर वॉश करणार आहे. तर मेहंदी ना मी अगदी साधी भिजलेली आहे, जसं की म्हणजे चहा पावडर असते ना आपली, त्याचं पाणी असताना उकळून घेतली होती म्हणजे चहा, आणि त्या पाण्याने मेहंदी भिजून ठेवली होती रात्री. आणि त्यानंतर सकाळी त्यात थोडी दही घातली आणि ते व्यवस्थित असं मिक्स करून आता केसांना लावून घेते. मी जास्त काही टाकलं नाही आहे मेहंदीमध्ये. तर आता पूर्ण केसांना मी मेहंदी लावून घेणार आहे. सुरुवातीला मी ना अगदी असे मधोमध थोडे म्हणजे केस घेते आणि तिथून मेहंदी लावायला सुरुवात करत असते. तर मी कशी लावलेली तुम्हाला पुढे दिसेनच. अगदी स्वतःच मी लावून घेते, मला इतरांची म्हणजे असं दुसऱ्यांच्या हेल्पची गरज पडत नाही. तर माझे केस ना थोडे ग्रे झालेले आहेत, त्यामुळे मग मला मेहंदी लावावीच लागते दर महिन्याला, वेळात वेळ काढून मला मेहंदी लावावीच लागते. आणि कसं आहे ना, केसांना मेहंदी वगैरे लावली की ते छान म्हणजे शायनी पण होतात आणि डॅन्ड्रफ वगैरे होत नाही, त्यामुळे मी लावत असते. तर हे बघा, पहिले मी ना मधल्या केसांना मेहंदी लावून गाठ लावून घेतलेली आहे आणि आजूबाजूने थोडे थोडे केस घेऊन मी त्याला जसे गुंडाळत जाणार आहे. या पद्धतीने लावल्यामुळे ना पूर्ण केसांना एक सारखी मेहंदी लागते आणि अगदी छान पद्धतीने हे एकाच जागी सेट पण होऊन जातात, म्हणजे मग असे निघत नाहीत परत परत. तर व्यवस्थित मी अशी पूर्ण केसांना आता ही सगळी मेहंदी अप्लाय करून घेणार आहे.
तर ह्या पद्धतीनेच पार्लरमध्ये पण लावतात. मी अजूनपर्यंत एकहीदा पार्लरमध्ये मेहंदी लावलेली नाही, फक्त पाहिलेलं आहे कशी लावतात तर, आणि मी स्वतःच लावून घेते, कारण एवढं आपल्याला तर येतच, आपण ते घरच्या घरी करायलाच हवं. आणि घरच्या घरी केल्यामुळे ना आपला वेळ देखील वाचतो. पार्लरमध्ये जाऊन लावून येणं ते वॉश करणं पुन्हा, तर त्यामुळे वेळ पण जातो. त्यामुळे घरच्या घरीच मेहंदी लावायला पाहिजे. सहसा करून तर सगळ्या लेडीज म्हणजे घरच्या घरीच मेहंदी लावत असतील. अगदी असे म्हणजे थोडेफार बायका अशा आहेत की त्या पार्लरमध्ये जाऊन लावतात. तर हे बघा, पूर्ण केसांना मी मेहंदी लावून घेतलेली आहे. आणि ह्यावेळेस ना मी हातामध्ये ग्लोव्स किंवा पिशव्या वगैरे नाही घातल्या, नाही तर मी कॅरी बॅग वगैरे पण लावून घेते हातांना आणि मग मेहंदी लावते, कारण हात लाल होऊन जातात म्हणून. पण म्हटलं कपडे धुवायचे तर निघून जाईल, एवढी पण काही डार्क रंगत नाही ही मेहंदी, त्यामुळे मग मी तशीच लावून घेतली. कारण म्हणजे असं काही न घालता जर केसांना मेहंदी लावली ना, ती अगदी म्हणजे छान लागते, सगळ्या केसांना व्यवस्थित लागते. आपण जर ते कॅरी बॅग वगैरे घालून लावली तर थोडं म्हणजे व्यवस्थित लागत नाही आणि खाली पण अशी भरपूर पडत असते, त्यामुळे मग मी अशीच लावून घेतली. कारण मी आता भरपूर असे कपडे हाताने धुणार, तर त्यामुळे ते निघूनच जाणार आहे. आणि नाही जरी एका दिवसात निघाली तर दोन तीन दिवसानंतर निघूनच जाते. तर हे बघा, अगदी हलका कलर आलेला आहे हाताला. तर मेहंदी वगैरे लावून झाल्यानंतर लगेचच मी इकडे बाहेर कपडे आता धुवायला घेतलेली आहेत. पाईप लावून घेतलेला होता, पाणी खाली चालू होतं म्हणून, आणि भरपूरशी कपडे साचलेली आहेत. इतकी कपडे होती की दोन तीन दिवसाची कपडे जमा झालेली होती, बाकीचे नवीन कपडे होते ते मला धुवून घ्यायचे होते, कारण वरती पाणी चढलेलं नव्हतं, त्यामुळे मग पाणी पण नव्हतं वरती मशीनला लावायचं म्हटलं मग, कारण एकदा आपण मशीनला लावू शकतो तेवढं पाणी पुरून जातो, पण दोन तीनदा लावायचं म्हटलं ना तर एकाच दिवशी पूर्ण टाकीचं पाणी फिनिश होऊन जातं. आणि हे कपडे हाताने धुतल्यानंतर ना मी लगेचच मशीनला ड्राय करून घेणार, कारण इकडे ना थोडं म्हणजे ऊन कमी आहे, असं म्हणजे पूर्णपणे कडक ऊन नाही, त्यामुळे कपडे असे वाढत नाही लवकर. फक्त जे नवीन कपडे आहेत तेच मी मशीनला ड्राय करायला नाही लावणार, पण जी बाकीची इतर कपडे मी धुतली होती ना ती मशीनला ड्राय करायला लावलेली आहेत. दुपट्टा आणि हे मुलांचे दोन ड्रेस होते ते फक्त मी लावले नाही, कारण त्यांना बटणं वगैरे होती फॅन्सी, मग ते निघून जातात त्यामुळे, आणि थोडी शायनिंग पण जाते नवीन कपड्यांची, त्यामुळे मी नाही लावले. आणि ते काही लगेच दुसऱ्या दिवशी लागणार नसतात, दोन दिवसात बी सुकले तरी चालतात. तर हे बघा, इथं सगळी कपडे मी वाळत घातली, त्यानंतर ओटा वगैरे धुवून घेतलेला आहे. कारण ज्या दिवशी असं बाहेर पाईप वगैरे काढलेला असतो ना त्या दिवशी पूर्ण असं अंगण वगैरे मी ओटा वगैरे धुवून काढते, अंगणाला पाणी वगैरे मारून देते, छान वाटतं तेवढंच. आणि त्यानंतर ना मी लगेचच स्वयंपाकाला लागली होती, पण ते मेहंदी लावल्यामुळे इतकं इरिटेट झालं होतं ना, पूर्ण असे म्हणजे गळायला लागली होती मेहंदी, त्यामुळे मी पटकन स्वयंपाक केला. स्वयंपाक केल्यानंतर मग लगेचच आंघोळीला गेली होती, तेव्हा काही मी शूट केलं नाही, कारण मला खूप असं म्हणजे चिडचिड होत होती ते मेहंदीमुळे. उन्हात बसून मी कपडे धुतले ना त्यामुळे ती अशी पातळ झाली आणि पूर्ण अशी निघायला लागली होती, त्यामुळे पटकन स्वयंपाक करून लगेचच मी आंघोळीला गेली. आणि आंघोळ केल्यानंतर मला आता थोडं म्हणजे बरं वाटायला लागलं, कारण मेहंदी जर लावली ना आपण केसांवर असं ओझंसारखं वाटतं, अगदी चिडचिड होऊन जाते, पण स्वतःसाठी तेवढं करायचं म्हटलं म्हणून सहन करावंच लागतं. तर केस वगैरे धुतल्यानंतर इथं छान आता ड्राय करून घेते आणि त्यानंतर मग मुलांना जेवण वगैरे देणार, मी पण जेवण करणार. हे तर जेवण करून गेले होते ड्युटीला.
तर मी मुलांसोबत जेवणला बसेन. किशू येऊन गेला होता स्कूलमधून, आदित्य यायचा राहिला होता, तो आला का मग जेवणला बसणार. तर आज ना मी पालकची सुकी भाजी बनवलेली आहे. मुलं खात नाही, त्यांचे खूप ड्रामे असतात ज्या दिवशी आपण हिरवे पालेभाजी वगैरे केलेली असते त्या दिवशी. तर ते देखील आता एक माझ्यासाठी म्हणजे मोठा टास्क असतो त्यांना खाऊ घालायचा. चला छानपैकी इथं आता मी रेडी वगैरे झाली, हातांना बॉडी लोशन वगैरे लावून घेते आणि मग आता इथून पुढचं माझं रुटीन सुरू होईल. अगदी छान असं फ्रेश वाटत होतं मेहंदी वगैरे धुतल्यानंतर, म्हणून मग आता निवांत बसून असं जेवण वगैरे करून घेईल, कारण म्हणजे असं फ्रेश वाटायला लागलं होतं. तर हे बघा इथं मी माझ्यासाठी पालकची भाजी आणि चपाती घेतली. आदित्य नाही बोलला, बोलला मी नाही खाणार भाजी चपाती, त्यामुळे त्याला इथं शेंगदाण्याची चटणी आणि चपाती दिलेली आहे. तो शेंगदाण्याची चटणी खातो, अशी त्याची म्हणजे आवडती भाजी वगैरे नसली तर, त्यामुळे मग मी शेंगदाण्याची चटणी बनवूनच ठेवत असते. जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर आली आता मी इकडे लगेचच किचनमध्ये, कारण किचनमधला पसारा आवरून घेणार, भांडे घासणार आणि त्यानंतर मग अजून मला पुढची कामं असतातच. पूर्ण म्हणजे दिवसभर असं माझं काही ना काही काम चालूच असतं. असं एकदम स्पीडमध्ये नाही करत की म्हणजे झालं आणि मग माझ्याकडे भरपूर असा मोकळा वेळ आहे तसं नाही, थोडं थोडं का होईना मी करत असते दिवसभर, त्यामुळे मग कामं एवढी समजत नाही. तर जेवण वगैरे केल्यानंतर लगेचच मी किचनवरचा पसारा आवरून घेणार, गॅस वटा वगैरे क्लीन करून घेणार, गॅस पुसून घेणार आहे. आणि मी ना असं म्हणजे दुपारी आणि सकाळी ना गॅस घासत नाही, फक्त ओल्या पाण्याने पुसून घेते, म्हणजे ओलं पाणी टाकून थोडं कापडने पुसून घेत असते. आणि रात्री मी घासते भिंत आणि गॅस वगैरे, कारण दोन तीन वेळा घासायचं नाही होत, फक्त रात्रीच मी तेवढा म्हणजे असं एकदम डीप क्लीन करते. किचन छोटं असल्यामुळे ना सामान तिथंच असतो माझा पूर्ण किचन ओट्यावर आणि तो साईडला करून मग स्वच्छ करावा लागतो, जरा वेळ लागतो मग स्वच्छतेला. असा म्हणजे मोकळं किचन राहिलं की पटापट कपडा वगैरे मारून लगेचच काम होऊन जातं, पण इथं तसं नाही. जो पण माझा किचन ओट्यावर सामान असतो तो साईडला करावा लागतो, पुन्हा तिथलं क्लीन करा, पुन्हा तो सामान तिथं ठेवा, यामुळे थोडा वेळ जास्त जातो. तर हे बघा किचन ओटा साफ करून घेतला, आता थोडं गॅसवर पाणी टाकून गॅस वगैरे पण स्वच्छ करून घेते आणि लगेचच भांडे घासून घेणार आहे, कारण आता संध्याकाळ वगैरे पण लवकर होते ना, तर कळतच नाही क म्हणजे कधी अंधार होऊन जातो. त्यामुळे लगेचच म्हणजे ही जी किचनची कामं आहेत ना ती करून घेते. पुन्हा संध्याकाळी पाच वाजेच्या पहिले कपडे बाहेर वाळत घातलेले असतात ती देखील काढावी लागतात, कारण आता इकडे ना असं कोहरा यायला लागलेला आहे, त्यामुळे कपडे संध्याकाळची लगेच थंडी पडतात, अंधार पण पडतं आणि ते कोहरामुळे ना असं ओलसर होऊन जातात कपडे, त्यामुळे पटकन कपडे काढून आणते. आणि त्यानंतर ना मग डायरेक्ट मी इथं रात्री कपडे फोल्ड करायला घेतलेले आहे. भरपूर अशी कपडे होती, फोल्ड करायलाच माझा अर्धा तास जाणार होता. बाकीचे कपडे प्रेस देखील मारायची होती, तर ती तर आता काही प्रेस मारून होणार नाही, दुसऱ्या दिवशी मी प्रेस करणार आहे. मुलांची ही नवीन कपडे वगैरे आहेत, काही माझे ड्रेस वगैरे आहेत, ते प्रेस करायचे आहेत, ते दुसऱ्या तिसऱ्या दिवशी प्रेस केले तरी चालतील. पण आता जी काही म्हणजे जो काही कपड्यांचा ढीग आहे ना तो नीट घड्या वगैरे घालून अलमारीमध्ये कपडे ठेवून देणार. फक्त जे प्रेस करायचे आहेत ते हँगरला लावून ठेवते आणि दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी ते प्रेस करून मग अलमारीमध्ये ठेवणार. कारण आता जर मी अलमारीमध्ये ठेवून दिले ना मग विसरून जाते प्रेस करायचं, मग ते जेव्हा लागतात ना तेव्हा लक्षात येतं की आपण हे प्रेस करून ठेवलेलेच नाही, मग तेव्हा खूप अशी घाई होऊन जाते. त्यामुळे माझे ड्रेस आणि मुलांचे ड्रेस तरी मी प्रेस करूनच ठेवते आणि फौजींचे तर म्हणजे वर्दी वगैरे तर अशी नेहमीच लागत असते, ते अधूनमधून करावीच लागते. तर आजचा हा जो दिवसभराचा कामाचा लोड होता ना तो अगदी असं म्हणजे डोक्यावर जड झाल्यासारखा होत होता, अगदी थकल्यागत वाटायला लागलं होतं. तर हे सगळे कपडे वगैरे फोल्ड केल्यानंतर ना मग मी केसांना छान असं ऑइल वगैरे लावून मसाज करून घेणार. त्यामुळे काय होईल ना, मला शांत झोप लागेल आणि केसांना मेहंदी लावल्यामुळे ना जो काही थकवा मला जाणवत होता तो पण कमी होईल. तर हे बघा इथं कपडे वगैरे फोल्ड झालेले आहेत, मी आता ही व्यवस्थित अलमारीमध्ये ठेवून देते आणि त्यानंतर इथं मी आता आलेले आहे केसांना ऑइल लावण्यासाठी. तर हे बघा मेहंदी लावल्यानंतर ना संध्याकाळी केसांना ऑइल लावलंच पाहिजे, कारण दुसऱ्या दिवशी आपल्याला पुन्हा केसांना शॅम्पू करायचा असतो आणि मेहंदी लावल्यामुळे केस थोडे रब झालेले असतात, म्हणून मग केसांना मी ऑइल लावून घेते. आणि त्यामुळे काय होतं ना केसांना छान अशी शाईन येते आणि सिल्की पण होतात. आणि माझी केस तशी पहिल्यापासूनच सिल्की वगैरे आहेत, फक्त मला ना ग्रे हे ग्रे हेअरचाच प्रॉब्लेम आहे थोडा केसांना, त्याच्यामुळेच मला मेहंदी वगैरे जास्त लावावी लागते, नाहीतर एवढी गरज नाही. दीड महिन्यामध्ये दोन महिन्यामध्ये लावले तरी चालते, पण काही हरकत नाही. कारण बघा कुठलीही गोष्ट ना सर्व गुण संपन्न नसते, काही ना काही कमी एखादी असतेच आपल्या म्हणजे त्या गोष्टमध्ये. तर बघा माझे केस दाट आहेत, शायनी आहेत, सिल्की आहेत, म्हणजे छान आहेत सगळं. फक्त पांढऱ्या केसांमुळे थोडं म्हणजे हे वाटतं की पांढरे केस आहेत, पण चालतं तेवढं. म्हणजे कुठल्या ना कुठल्या गोष्टीमध्ये कुठली ना कुठली कमतरता असते आणि ती कमतरता एक्सेप्ट करून आपण हॅप्पी राहायला पाहिजे, ना की दुखी व्हायला पाहिजे. चला आता म्हणजे पांढरे केस आहेत तर त्याच्यावर उपाय आहे, मेहंदी वगैरे लावून आपण नीट करू शकतो. तर तसंच माझं आहे. तर पांढरे केस आहेत म्हणून मी मेहंदी वगैरे लावून घेत असते. थोडीफार आपली स्वतःची काळजी आपल्याला पाहिजेलच आणि थोडं आपण आपल्याकडे लक्ष द्यायला पण पाहिजे. त्यामुळे महिन्यातून असो किंवा पंधरा दिवसातून असो मी मेहंदी लावत असते केसांना आणि स्वतःच्या केसांची या पद्धतीने मी काळजी घेत असते. तर असा माझा आजचा हा पूर्ण ब्लॉग होता. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.